नमस्कार मंडळी, मी स्मिता. मागच्या वेळी इलेक्ट्रिक झाडू दाखवला, तुम्हा सर्वांना खूप आवडला. आता एक अगदी छोटीशी गोष्ट बरं का, अगदी पण ती पण खरेदीच हं, उपयोगाची. काय तर गॅस सेवर. अगदी दिसायला साधी गोष्ट, पण आपल्या लक्षात येत नाही. मी घेतली काय अडीचशे रुपये का दोनशे रुपयाला घेतली एक, याप्रमाणे दोन घेतल्या. आता दोन का घेतल्या ते पण मी सांगते तुम्हाला ते दाखवत असताना. तर हे गॅस सेवरमुळे माझा गॅस किती वाचला, तर पाच सहा दिवसाचा गॅस माझा वाचला अंदाजाने, म्हणजे आंघोळीचं पाणी तापवून वगैरे सुद्धा. अगदी ठोक आपल्याला हिशोब नाही काढता येत, पण चांगल्यापैकी गॅस वाचला. आणि त्याशिवाय एक फायदा म्हणजे माझी मुंबईची मैत्रीण म्हणाली की अगो माझी लेक पोळ्या करताना उभी राहिली तर आनंदाने पोळ्या केल्या. मावशीकडे बघून आपण जे घेतलं गॅस सेवर त्याच्यामुळे उष्णता लागत नाही. तर बघा आणि सांगा मला कसा वाटला माझा गॅस सेवर ते. मंडळी, हा आहे माझा गॅस सेवर बरं का. आणि हा हा बघा असा एक दोन तीन सव्वा तीन इंच उंच असावा आणि रुंदीला हा बघा किती आहे, एक वितीपेक्षा चार बोटं जास्त, म्हणजे साधारण एक फूट असावा बरं का. असा बघितला तर तो गॅसला कसा बसेल असं वाटतं. हे बघा, हा आता गॅसला ना बसताना असं वाटतं की किती दुरून बसलाय बरं का. म्हणजे हा असा घालताना असं वाटतं की किती दुरून बसलाय, कारण हे किती पसरट आहे ना, मध्ये भांडं ठेवता येतं. पण त्यामुळे ना ही जी बाहेर जाते ते वाचतं, त्यामुळे एक तर आपल्याला गरमी होत नाही आणि ती हीट भांड्याला लागून त्यामुळे लवकर अन्न शिजतं. तर हे बघा, मी हे असे एक आणि एक दोन गॅस सेवर घे सेवर घेतलेत. एक मोठ्या ह्याला लावला, एक छोट्या ह्याला लावलाय बरं का. आणि पुढे मागे असे लावलेत, कारण ना आपल्याला अनेक वेळा स्वयंपाक करताना काही काही मोठी भांडी, म्हणजे आता हे असं एवढं मोठं भांडं त्याच्यावर बसेल असं नाही. हे बघा, हे मोठं भांडं असं जर मोठं पा तवा ठेवलात तुम्ही निर्लेपचा वगैरे तर एखाद वेळी घसरू शकतो बरं का. नवरे बिवरे मदत करतात तेव्हा एखाद वेळी आपल्याला टेन्शन येतं की ते घसरेल म्हणून, तर त्यासाठी मी इकडचा रिकामा ठेवलेला आहे. या ह्याच्यावर रेग्युलर ह्याच्यावर आपण वापरू शकतो, एवढाच ह्याचा ड्रॉबॅक. आणि दुसरं म्हणजे ना, हे जे असं केलं आहे ते काय मला कळलं नाही कशासाठी, ते घासताना लागेल असं भीती वाटते. पण बाकी म्हणाल तर त्याचा उपयोग इतका जास्त होतो की गॅस तर सेव्ह होतोच बरं का. त्याच्यावर अगदी फोडणी करायला पण बरं, बाहेर काही फारसं उडत नाही, कळलं का. आणि झटपट होतं, एक तर ह्याच्यात झटपट होतं लोखंडी याच्यात, पण अक्षरशः मातीच्या भांड्यात सुद्धा मी स्वयंपाक करते. माझा रोजचा स्वयंपाक जो असतो मातीच्या भांड्यात तोही मी ह्याच्यावर ठेवून करते, तो आणखी थोडासा फास्ट होतो बरं का. त्याच्यावर काय काय मस्त दाखवते तुम्हाला. ही अशी मोठी भांडीसुद्धा मोस्टली बसतात, मोस्टली बसतात आणि सगळ्याचा गॅस सेव्ह होतो बरं का. एकदा बसलं की छान, आणि त्याची उष्णता लागत नाही उन्हाळ्यात वगैरे तर, किंवा ऑक्टोबर किंवा उन्हाळ्यात फारच जाणवतं हे की ती त्याची जी गरमी असते ना अंगावर येते, ती अजिबात येत नाही. तर हे त्याचं खास आहे. आणि गॅस माझा जवळजवळ सहा सात दिवस तर वाचतोच वाचतो. आणि पुन्हा वारा आला हे झालं म्हणून जे आपला गॅस कमी जास्त होतो तो होणार नाही, हा एक भाग त्याच्यात आहे बरं का. तर हा असा माझा गॅसवर मी घेतला कितीला, ऑनलाईन घेतला, काहीतरी अडीचशे रुपयाला होता, मी दोन घेतले ऑफरमध्ये, चारशे रुपयाला बहुतेक मिळालेत मला. आणि ते मी गेलं वर्षभर वापरते, अगदी वर्षभर वापरते आहे बरं का. मस्त टिकलेले आहेत, छान चालतात, चांगला उपयोग होतो. बघा तुम्हाला आवडतात का आणि सांगा मला.